नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेमध्ये वारंवार विचारल्या जाणाऱ्या नळ व पाण्याच्या टाकी या घटकावरील प्रश्न आपण फक्त काही सेकंदात सोडू शकतो. तो पहा कसा. प्रश्न काय आहे पहा, एबीसी या तीन टाक्या आहेत, त्या एक टाकी अनुक्रमे पाच तासात, आठ तासात आणि बारा तासामध्ये स्वतंत्ररित्या भरतात. हे तीनही नळ जर एकत्रित केले तर ती टाकी भरण्यासाठी लागणारा वेळ तुम्हाला विचारलेला आहे. काय करायचं, पहिला नळ आहे तो टाकी पाच तासात भरतो, दुसरा नळ आहे तो टाकी आठ तासात भरतो, तिसरा नळ आहे तो टाकी ती बारा तासात भरतो. मग आपल्याला काय करायचं आहे, या तिघांचा लसावी घ्यायचा आहे. या तिघांचा लसावी किती येईल रे, एकशे वीस. हा या तिघांचा लसावी येईल. मग एकशे वीस ला डिवाइड बाय काय करायचं आहे, एकशे वीस ला पाच ने भागलं तर काय येतात रे, चोवीस पाचा एकशे वीस, म्हणजे इथे चोवीस येतील. प्लस एकशे वीस ला आठ ने भागलं तर लक्षात घ्या पंधरा अठ्ठावीस असे, म्हणजे इथे पंधरा येतील. प्लस एकशे वीस ला बारा ने भागलं तर बारुंदा एकशे वीस, इथे किती आले रे, दहा आले. आता काय करायचंय, एकशे वीस डिवाइड बाय जे छेद आहे त्यांची बेरीज करा. चोवीस, पंधरा आणि दहा ची बेरीज केली तर ती किती येते, एकोणपन्नास, म्हणजे एकशे वीस छेद एकोणपन्नास. आता काय करायचंय, एकोणपन्नास दुने जर केलं तर किती येतं, अठ्ठ्याण्णव. एकशे वीस मधून अठ्ठ्याण्णव गेले, बाकी किती राहिली रे, बावीस. डिवाइड बाय काय करायचं रे, एकोणपन्नास, म्हणजे ती टाकी भरायला तुम्हाला दोन अपूर्णांकात बावीस छेद एकोणपन्नास एवढा वेळ लागेल. म्हणजे याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक चार. याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक चार. अशा प्रकारचे गणिताचे शॉर्टकट्स बघण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर मात्र नक्की करा. धन्यवाद.